असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बसलेलो होतो तर हे मला एक युनिक वेगळं वाटतंय आयडिया.
बनवलेली पिल्लांसाठी ही बा म्हणजे आता आपला चारा टाकून ठेवा लागत की काडी सगळं
हा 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 हा
तर नमस्कार
वाया जात.
हा हा.
पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत खोकरमाव या गावामध्ये आणि तुम्हाला पाठीमागे पिल्लं दिसत असतात छोटी छोटी. तर हे शेळी पालन तुम्ही आधी पण ह्या शेळी पालनचा व्हिडिओ पाहिलेला आहे. तर हे जे शेळी पालन आहे प्युअर उस्मानाबादी जातीचं शेळी पालन आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे छोटी छोटी जे पिल्ले दिसतात त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा. तर आजचा आपला विषय विषय असणार आहे स्पेशल जे करडं असतात छोटे छोटे, तर आपलं जे शेळी पालन असतं त्यामध्ये जास्त करून जे लॉस होतो तर जे आपले छोटे पिल्लं असतात ते दगावले जातात. तर त्या पिल्लांचं संगोपन कसं केलं जातं आणि कुठली काळजी घेतल्याच्या नंतर पिल्लं आपले वाचवले जातील तर त्याविषयी सविस्तर माहिती. तर तुम्हाला पाठीमागे एक छोटंसं गोट फार्मिंग आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूया सविस्तर माहिती.
हम्म.
तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर प्रथमतः आपलं नाव एकदा परत एकदा नाव सांगा.
आमच्या शेळी पालनाचं नाव जय महाराष्ट्र गोट फार्म.
हा.
माझं नाव मिसाळ वाल्मिक काशीनाथ.
तर आपला मोबाईल नंबर आणि आपला ह्या फार्मचा संपूर्ण ॲड्रेस.
आमचं गाव आहे खोकरमोहा, तालुका शिरूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे नऊशे अडुसष्ट नऊशे अडुसष्ट छप्पन पासष्ट.
तर याआधी पण आपण या गोट फार्मचा व्हिडिओ पाहिलेला आहे. जर कोणी पाहिला नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली, ते व्हिडिओ पाहू शकता. तर सर, जे आपलं हे गोट फार्मिंग आहे तर आपल्याकडं संपूर्ण उस्मानाबादी उस्मानाबादी जातीच्या शेळ्या आहेत.
हो हो
तर आपल्याकडं सध्या शेळ्यांची संख्या किती आहे?
आता माझ्याकडं समजा तर मो मोठालं नग अठरा एकोणीसशे, आता पिल्लं वीस पिल्ले ते बघा.
हम्म. हा, वीस पिल्ले. तर
त्यातल्या समजा तर दहा दहा वेलेले आहेत, अजून दहा गाभण आहेत.
हा हा तर सरासरी हे जे पिल्ले दिसत आहेत तर यामध्ये वीस पिल्ल्यामध्ये आपल्याकडं बकरी किती आणि पाटी किती आहेत आपल्या?
तर बकरे नऊ बकरी आहेत म्हणायचं, अकरा पाटी आहेत.
हा हा. तर ह्या पिल्ल्यांचं सध्या वय किती आहे?
आता हे आठ तारखेला दोन महिने झाले म्हणायला, आठ तारखेला.
हा हा. तर सर, मला हे जे तुमचे पिल्ले आहेत तर एकदम पिल्ल्यामध्ये तेज दिसतंय. तर शेळी पालनाचं जे मेन असतं, आपलं जे पैशाचा जे स्रोत असतो ते म्हणजे आपले पिल्लेच असतात.
हां हो हो हा पिल्ले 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 पिल्ले.
तर आपले जे शेतकरी बांधव आता सध्या व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी सांगा की ह्या पिल्ल्यांची जी काळजी असते म्हणजे आपलं हे पिल्ले दगावू नाहीत त्यासाठी तुम्ही कशी काळजी घेतात आणि एवढे पिल्ले तुमचे कसं काय एवढे भारी दिसतात ते एकदा सांगा.
ते महत्वाचं तेच आहे की आता यांना मी काय केलं, वेल्यानंतर पंधरा दिवस आपलं ती जिप जिपला ग्राईप वॉटर नसतं लहान मुलाचं, ते पंधरा दिवस त्यांना मी पाजलं दिली.
हा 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 हा
म्हणजे समजायचं दु रोज नाही आपलं तीन एम एल पाजलं त्यांना, कारण ते दूध पचन होण्यासाठी.
हा हम्म.
त्याच्या त्याच्यामुळे कडू आमचं डेंढळ सकट नाही आजपर्यंत.
हा हा असं आहे का?
हां, डेंढळ नाही एक त्यातला अजून एक वायाला सुद्धा गेलं नाही, एक पण वायाला गेलं नाही.
एक पण व्हायला नाही गेलं.
पाहतात ते कसे तेजदार पिल्ले.
हा हा तर सध्या ह्या पिल्लांचं वजन किती असेल एक अंदाजे तुमच्या?
हां, यांचं तरी आठ नऊ आठ नऊ किलो भरते ना.
हा, तर आपण पाहतायत समजा आपले जे गावरान जातीचे जे पिल्ले असतात तसे गावरान बी चांगले, तर पण गावरानपेक्षा जर तुम्हाला जर बेटर जर करायचं जर असेल तर मला असं वाटतंय की ही पिल्ले पाहून या पिल्ल्यावर तुम्ही तेज पाहू शकता, हे पिल्ले किती तेजवान आहेत.
हां, आता हे पिल्लू जवळ दहा.
तर तुम्ही उस्मानाबादी जातीचं जे शेळी पालन आहे ते करू शकता. तर सर आम्हाला आता तुम्ही सांगितलं की आपल्याकडे शेळ्या आहेत, आपण शेळ्यांचा पण व्हिडिओ पाहिलेला आहे. आज स्पेशल आपण करडांसाठी आपण पाहतोय. तुम्ही आता सांगितलं हे आपण टॉनिक देत आहेत, हे करतायत. तर यांना जे तुम्ही दूध असतं समजा शेळींचं, तर हे जवळपास किती महिन्याचे होईपर्यंत तुम्ही यांना दूध पाजताय?
यांना आता जोपर्यंत समजा शेळीची ला लागवड होत नाही तोपर्यंत पाजायची.
म्हणजे शेळीचं जे दूध आहे ते तुम्ही बाहेर विक्री वगैरे करत नाहीत, जोपर्यंत शेळी आटत नाही तोपर्यंत यांनाच.
नाही नाही विक्री विक्री जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत यांना पाजायचं.
हा
दूध तर महत्वाचं, दूध इतकी ताकद काय ते
हा आईच्या दुधाचंच महत्व असतं.
मत असतं.
आणि त्यासोबत आपण या पिल्लांसाठी दुसरा चारा वगैरे कसं काय?
यांना चारा काय ना, आपली तुरीत भुसा असतो आणि एखाद्या टायमाला टाकला आपल्या शिवरीचा पाला आणून टाकतो.
हा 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 आपण सांगितलं समजा यांना संध्याकाळी तुम्ही जी आपली शेंगदाणा पेंड आहे ती देतात, तर त्याचं प्रमाण किती असतं समजा एक अंदाजे?
शेंगदाणा शेंगदाणा दिलाय. हो,
आपलं काही नवीन शेतकऱ्यांना माहित नसतंय.
प्रमाण यांना नाही, यांना म्हणजे मी आता दीड किलोपर्यंत समजा जेवढी खाते तेवढी चारतो मी यांना.
असं आहे का?
हा, अनलिमिटेड.
अनलिमिटेड म्हणजे पूर्ण पोट भरूस तर यांना पेंड भेटते खायला.
हा, पोट भरोसा हो. हा, जास्त जेवढं होता होईल तेवढी यांना खरोखर जास्त समज
म्हणजे शेळीच्या दुधावर आणि या खुराकावरच एवढे पिल्ले झालेले.
आणि सांगते खरोख. हा हा, चारा एवढे आजपर्यंत चारा एवढे खात नाहीत ते जास्त, म्हणजे खरोखर व्हायचे माझे पिल्ले.
हा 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 असं आहे का?
हा
आणि आपलं जे शेळी पालन आहे, साईडला शेळी पालन दिसतंय, आणि तुम्ही जे हे करडांसाठी केलेलं आहे तर हे करडांसाठी स्पेशल आहे का?
हा हा
ह्याचं कसं नियोजन?
पेशल पेशल.
आपण आता हे बसलेलो तर ह्याचं मला एक युनिक वेगळं वाटतंय आयडियाचा. आता नवीन कसं असतं शेतकरी पा पाहतो आपण पिंजरा वगैरे करतात, तुमचं असं भारी वाटायला आपल्याला जशी बैठक आहे, तर ह्याचं काय आहे तुमच्या आयडिया, कल्पना कसं आली तुमच्या डोक्यामध्ये?
नाही हा नाही, याच्यात म्हणजे हे ह्या जातीला हे असं थोडं बनवलं असं.
तर सर आम्हाला सांगा समजा की हे जे शेळी पालन असते त्यामध्ये आपण बऱ्याच गोट फार्मिंगवर पाहिलेलं आहे की जे छोटे छोटे पिल्ले असतात समजा, तर त्या पिल्लांना जे चारा असतो तो असा दोरीला बांधून लटकलेला असतो, तुमची इथं मला दिसत नाही, तर काय हे वेगळे पण काय आहे नेमकं?
नाही आता काय आता ते लटकलेला चारा काय आता बरेच ठिकाणी पाहिलं तर मी बी आता ते करून पाहिलंय. ते काय होतं, अर्धा पन्नास टक्के चारा तो खाली अं, जित्रा ते करंट खाली देतो टाकून आणि खाली पडल्याला ते वाया जातो चारा.
हा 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 समजा मातीने भरल्याच्या नंतर खात नाही.
हा, ते हा माती त्याच्यामुळे खात नाहीत. आता मी ही छोटी अशी दावण बनवलेली आहे पिल्लांसाठी ही बा.
हा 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 हा
म्हणजे आता आपला चारा क- टाकून ठेवला का की काडी सगळं वाया जात नाही.
हा हा हा
त्याच्यामुळे मी कधीच टाकून ठेवत नाही चारा, कधी कधीच नाही.
कधीच टांगून ठेवत नाहीत.
हा.
तर ह्या पिल्लांचे तुम्ही आता समजा ते वर पाहिलं ते टेबल सारखं बनवलेलं आहे त्यांना बसवण्यासाठी, त्यामुळं स्वच्छता वगैरे.
हो, स्वच्छ. हा
पण ज्यावेळेस तुमचे हे छोटे छोटे पिल्लं असतात समजा जन्माल्याच्या नंतर, तर त्यावेळेसचं काय नियोजन असतं नेमकं?
हा हो. तर जन्माच्या नंतर आता माझ्याकडे ते छोट्या पलीकडे कप्पा आहे.
हा
मी आठ दहा दिवस त्यांना म्हणजे थंडीमुळे त्याच्यामुळं त्यांना ते स्पेशल कप्पा बनवलेला आहे.
हा हा
पंधरा दिवस तिकडे ठेवतो साईडला आणि पंधरा दिवस नंतर मग इकडं इकडे विक्रीला येईपर्यंत इकडे ठेवतो मग मोठ्या कप्प्यात.
हा हा हे म्हणजे जोपर्यंत विक्रीला येत नाही तोपर्यंत हे स्पेशल त्यांच्यासाठी हे बनवलेलं आहे तुम्ही.
इकडे हो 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 पंधरा दिवसासाठी एक म्हणजे एक एकदम इमर्जन्सी चांगला कप्पा ठेवलेला आहे एक साईडला.
हा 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 तर आता समजा तुमचे हे जर करडं विकायचे म्हणलं तर आता आपण पाहतो हे करडं भले बरेच मोठे करडं झालेले आहेत.
हं. हो हो.
तर तुम्ही हे आता करडं विकणार आहेत का तुमच्या फार्मवरती ठेवणार आहेत, कसं आहे तुमचं?
नाही, यात आता समजायचं काही मी पाठी ठेवणार आहे आणि आता बाकीचे मग विकणार आहे.
हा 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 बकरे वगैरे जे आहेत ते.
बकरी हा विकणार आहे.
तर चालतंय. तर सर मला एक तुमची ही जी आपण आता बसलो हे करडांसाठी तुम्ही बनवलेलं आहे, तर मला हे वेगळं वाटतंय, कारण आपण प्रत्येक जे पशुपालक असते तर त्यांचं पाहतोय आपण पिंजरा वगैरे करते तर एक जाळी असते छोटीशी, तुम्ही एक ही आयडिया समजा केली, तर ही कल्पना तुमच्या डोक्यामध्ये कशी आली, काय नेमकं हे आम्हाला सांगायला?
हं. हो, करडांसाठी. नाही कर हं. हां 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 हां. हं. कारण हे इतकं बघ म्हणजे जवळपास हे हे बनवले म्हणजे पंचवीस टक्के फरक आहे, रिझल्ट आहे.
हा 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 हा
कारण इतकं त्यांना म्हणजे खाल्लं का आता काय भूक लागली खाता खाणार पुन्हा नंतर याच्यावर बसणार.
हा येऊन बसणार.
त्यांना याच्यावर इतका आनंद वाटतो.
हा हा
कारण इतकं याच्यावर बसले का हातपाय लांबून बसतेत ना माणसासारखं एकदम हा हा मानतं, त्यांना आनंद वाटतो जास्त.
हा हा म्हणजे माणसासारखं एक प्रकारचं मानतं त्यांना. हा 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 तर
हां हां. त्याच्यामुळे हे कुणी बी ज्याला हे करायच पाहिजे.
हा
त्यामध्ये लाकडी फळा फळी म्हणा नाही तर पत्र्याचं आपलं एवढं असं बनायला पाहिजे.
हा हा
हां, प्रत्येकाने बनायला पाहिजे.
तर हे तुम्ही कुठं पाहितलं होतं का तुमच्या डोक्यामध्येच हे?
नाही नाही, डोक्यात मी बी असंच समजा यूट्यूब त्याच्यावर पाहूनच असं मिळालं ते कल्पना मला आपण करू करूनच पाहा.
हा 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 तर समजा आता आपले जे पशुपालक पाहत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही आता सांगितलं करडाची काळजी कशी घ्यायची काय, तर अजून एक नवीन समजा तुम्ही तुमच्या संकल्पनेमधून तुम्ही यांना जे आता मोठं केलंय लहानाचं मोठं, तुम्ही सांगितलं की आमचं आजपर्यंत एकही करडू दगावलं नाही, लोक एवढं काळजी घेतायत, लस वगैरे देतायत, काळजी घेतात, तरी पण पिल्ले दगावले जातात.
हं. हं, हं. हा हा हा. हो हो. एक एक पण एक हां हां.
तरी पण एक नवीन तुम्ही काय सांगू शकता?
नाही यांना नवीन मी तर सांगतो नवीन समजायचं पंधरा दिवस इथे म्हणजे काळजी घ्यायला पाहिजे. पंधरा दिवस ते जिपला ग्राईप वॉटर जर पाजलं का किती दूध होणार ते कडू डेंडाळणार नाही, काहीच होणार नाही.
हा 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 हा
तर ते पंधरा दिवस डेली पाजायच पाहिजे.
दिली.
हा, तिने मला ते पाजायचे तसं लहान लेकरासारखाच खेळ आहे.
हा हा आणि आता हे जे तुमचे करड आहेत तर ह्या करडांची तुम्ही विक्री जी आहे समजा किती महिन्याच्या नंतर करताय?
हा. हम्म. हम्म. हे आता एक दीड महिन्यात अजून विक्री होते ते दीड महिन्यात.
दीड महिन्यात सरासरी एक साडेतीन महिन्यात, साडेतीन महिन्याचं झालं की तुमचं पिल्लू.
हा, ते साडेतीन महिने साडेतीन महिने. हा हा पिल्लू पाच पाच आता.
तर हे जी विक्री जी आहे ती किलो करताय का नगाव करताय तुम्ही?
हम्म. नाही, आता आपल्या इकडे नागोच म्हणायचे.
हा हा
हा.
आता यातले काही पिल्ला तर हे पाच पाच हजारांनी पिल्लं मागले.
हा आहे असे समजा.
हा हा पण मी म्हणलं निवडून दे, मी देणारच नाही म्हणलं, गिरायक आपले ठोकच देणार.
हा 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 तर हे तुम्ही
म्हणजे आता हे नुसतं तेच पाहूनच आता आताच मागा लागली पिल्ले काही काही.
हा हा म्हणजे पिल्ल्याचं जे तेज पाहून पिल्ल्याची क्वालिटी, पिल्ल्याचं वजन, दिसायला बी एकदम टुमदार असं म्हणजे आकर्षक असे तुमचे पिल्ले आहेत.
हा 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 हम्म. हो, हो, हो. हा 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 हा.
तर जे आपले नवीन पशुपालक आहेत, शेळी पालन करण्याच्या विचारामध्ये आहेत, तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगितलं, पण काही लोकांनी आपल्या पाहितलेला नाही व्हिडिओ, त्यांच्यासाठी तुम्ही शेळी पालनामधले जे तोटा जे नफा असतो, शेळी पालनाची सुरुवात कशी करायची तेवढं एकदा सांगा.
हम्म. समजा जे ज्यांनी म्हणजे केलं तर चांगलं आहे, ज्यांनी करायचं केलं तर.
तर सर आपण तुमचा शेळी पालनाचा पण व्हिडिओ पाहितलेला आहे आणि काही नवीन शेतकरी जे आहेत आता पाहत आहेत आपल्याला, त्यांनी व्हिडिओ आपल्याला आपला पाहितलेला नाही समजा, तर त्यांच्यासाठी जे नवीन शेळी पालक आहेत विचार करतायत की आपल्याला शेळी पालन चालू करायचंय, नवीन युवक आहेत, बऱ्याच लोकांचा कल शेळी पालनाकडे दिसतोय, त्यांच्यासाठी आपण काय सांगता?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, हा. स- सध्या तर समजा ज्याला चालू करायचं त्यांनी पाच शेळ्यापासून चालू करायला पाहिजे.
हा हा
पाच शेळ्या पाच सहा महिने पाच एक शेळ्या सांभाळल्या का नंतर जसा अनुभव येईल, माहिती होईल तसं नंतर हळूहळू वाढायला पाहिजे.
हा हा हा
सध्या ज्याला चालू करायचं त्यांनी गावरान शेळीपासूनच चालू करायला पाहिजे.
हा हा म्हणजे एक अनुभव अनुभव देणारी शेळी म्हणायचं.
हो हा अनुभव हा अनुभव देणारी शेळी म्हणजे गावरान शेळी नसला तरी ती पासून हा सुरुवात, कारण त्याच्या समजा ती दगत नाही काय नाही, चट होती माणसाचा.
कुणाला अनुभव जरी नसला तरी गावरान शेळी पालन सुरुवात करायलाच पाहिजे. हा म्हणजे धोका नाही काही.
आता काय कायला काय कोणती जातवा ना कुठं काय ना, एखादी गेली की त्याचं मांसाचं ते ज्यूस असतो तो निघून जातो, त्याला नको वाटतं ती.
हा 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 लगेच निघून जातो पहिल्या यामध्ये. हा हा
ज्याला समजायचं चालू करायचं त्यांनी गावरान शेळीपासून चालू करायला पाहिजे, मला असं वाटतं.
हा हा आणि जे खर्च असतो समजा आता तुमचा आपण पाहतोय शेड वगैरे एकदम सर्वसाधारण आहे.
हा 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 जास्त आपल्या शेळीवर त्याच्यावर खर्च करायचा नाही, जास्त होता होईल तेवढं आपल्या शेळी शेळीवर खुराक खर्च करायला पाहिजे.
हा शेळीवरच खर्च करायचा खर्च करायचा.
हम्म.
तर हे होते आपले वाल्मिक मिसाळ, त्यांचा आपण पहिला पण व्हिडिओ शूट केलेला आहे, तुम्ही पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतोय. आणि तुम्ही हे करड जे पाहिलेत, करड पहा तुम्हाला किती तेजवान करड दिसतेत, तर खूप असे छान असे करड आहेत त्यांचे. तर तुम्हाला ह्या करडाविषयी जर काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवरही सरांचा नंबर दिलेला आहे, त्यांना कॉल करून तुम्ही सविस्तर माहिती विचारू शकता. करडाचं संगोपन कसं करायचं, शेळी पालनाची काही सुरुवात करायची असेल तर कशी करायची, तर जे तुमची समस्या असेल ते तुम्ही विचारू शकता या नंबरवरती. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा. आणि कुणाला जर समजा शेळ्या वगैरे जरी पाहिजे असेल तरी सरांकडे शेळ्या पण तुम्हाला उस्मानाबादी जातीच्या मिळतात. तर हा फार्मचा जे ॲड्रेस आहे तुम्हाला बीडपासून वीस किलोमीटर अंतरावरती, वीस ते बावीस किलोमीटर अंतरावरती खोकरमाव हे गाव आहे नगर रोडवरती, आणि रोडच्या लगतच ह्यांचं हे गोट फार्मिंग आहे जय महाराष्ट्र म्हणून.
वीस
तर तुम्ही इथं येऊन हे जे शेळ्या आहेत खरेदी करू शकता. तर चला भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, नमस्कार.